Finally A team तुटणार हे ऐकून काही पर्सेंट तरी मला खूप चांगलं वाटलंय, कारण निक्की, वैभव, अरबाज, जान्हवी, पुढारी हे ज्या पद्धतीने खेळत होते ते त्यांचा गेम मला बिलकुल आवडत नव्हता. आणि हा ग्रुप फुटण्याचं मेन कारण आहे निक्की. हो, निक्की निक्की निक्की. कारण निक्कीचं झालेलं आहे घनश्याम सोबत मोठं भांडण आणि याचं कारण खूप बालिश होतं, पण निक्कीने खूप खूप जोराजोरात त्या घनश्यामला ओरडत होती, बोलत होती, म्हणून त्यांच्यात खूप पेटले, खूप भांडणं झालेत. आणि आज प्रोमो आलाय की निक्कीचं झालंय अरबाज सोबत पण भांडण आणि याचं कारण आहे अभिजित सावंत. खरं तर अरबाज हा नेहमीच अभिजित सावंतला जळत होता, कारण निक्की बोलली होती की अभिजित सावंत हा टॉप फाईव्ह मध्ये तरी नक्की जाणार आणि यावर अरबाजला खूप राग आला होता, कारण निक्की नेहमीच अभिजितकडे जाते आणि सिंपती गेन करते. त्यामुळे तिला अभिजितकडे जाण्याची गरज काय या टॉपिकवर नेहमीच अरबाज चिडायचा आणि निक्की परत परत तेच केलंय. कालच्या सत्याच्या पंचनामामध्ये पण काहीतरी गॉसिप झाली त्यांची, काही सत्य असत्य यावर खूप मोठं भांडण झालं आणि झाल्यानंतर निक्की अभिजितकडे गेली आणि त्याला काहीतरी म्हणत होती की तुला असं वाटतं का की मी मनापासून सॉरी वगैरे म्हणत नाही. मग अभिजित बोलला की मला तसं काही वाटत नाही आणि ही त्यानं क्लिअरिटी अभिजित जवळ केली, याचा राग आलेला आहे अरबाजला आणि म्हणून अरबाजचं आणि निक्कीचं जोरदार भांडण चालू आहे आणि अरबाज चक्क इकडे तिकडे वस्तू फेकतोय. तुम्हाला माहितच आहे अरबाजचा राग किती भयानक आहे. अरबाज नेहमी सांगतो की मला चिडवू नका, मी त्या लेवलला जर रागाच्या गेलो तर मी काहीही करेन, मला स्वतःवर कंट्रोल नाही राहणार. अरे भाई, स्वतःवर कंट्रोल नाही राहणार म्हणजे आहे काय? मला तर बिलकुल नाही पटत. तुम्ही जर गेम मध्ये आलाय तर फिजिकली तुम्ही जर स्ट्रॉंग आहात तर तुम्ही सुद्धा स्वतःवर कंट्रोल पाहिजेच. तुम्हाला गेम खेळायचा ना, पण ओके, बाकीच्यांसोबत भांडण्यापेक्षा स्वतः स्वतःमध्ये हे भांडतात हे चांगलंच आहे. जाऊ दे बाबा, मला तर खूप बरं वाटलं. आणि नंतर गेम चेंज झाला, नंतर तिचं भांडण झालंय आता वैभव सोबत, कारण ती वैभवला काहीही बोलते, नेहमी वैभव ऐकून घेतो, पण वैभवला आता कळलेलं आहे की महाराष्ट्र त्याच्याबद्दल काय विचार करतो. महाराष्ट्राला असं वाटतं की वैभवनं स्वतःचा गेम खेळावा, सेकंड अरबाज म्हणून खेळू नये. आणि वैभव काही सुधरत नव्हता, वैभव सेकंड अरबाज म्हणूनच खेळायचा. पण वैभवच्या कालच्या एपिसोडमध्ये वैभव असा बोललेला ऐकायला आलंय की माझा गेम दिसत नाहीये, मला खेळायचंय. आणि इरिनाने पण वैभवला समजावून सांगण्याचा खूप प्रयत्न केला की तू स्वतःचा गेम खेळ, तू गेम मध्ये दिसत नाही. आणि हे वैभवला इरिनाने समजावून सांगितल्यानंतर खूप छान पटलेलं दिसतंय. आणि वैभव आता निकी सोबत भांडतोय आणि तो स्वतःचा गेम खेळण्याचा ट्राय करतोय. खेळून गेम पाहून खरंच खूप चांगलं वाटलं की तो ट्राय करायला लागलाय. तुम्हाला काय वाटतं प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. ए टीम आणि बी टीम मध्ये तुम्ही कोणाला साथ देता हेही कमेंटमध्ये नक्की सांगा. खरं तर बी टीम मध्ये खूप लोक आहेत, पण ते आता कुठेतरी एकत्र येऊन खेळण्याचा प्रयत्न करताय हे पाहून मला खूप छान वाटतंय. काल ते अनफेअर खेळले पण तरीही ते एकत्र येऊन खेळले, याचा मला खूप आनंद झालाय. तुम्हाला काय वाटतं प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला पाहत राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you so much.